ते चालू आहे आता ऑइल पाणी पाहायचं काम दिवस दररोजचं आणि आपलं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओ बी. चालू आहे आमचं सकाळचं हे डाबर खोलून टाकलं पाहिलं होतं, कारण की त्याला जाऊ नागूर तो बुडं लटकू लागू राहील खाली ना, तेव्हा बुडं अटकू राहिले. त्याच्यात ते काही विषय थोडंसं राहिलं तेवढं काढून घेऊ आणि लवकर झालं घरी जायला लागलं असं आम्हाला. जाऊन येऊ घरी चालू चालू तर बघून घेऊ किती राहिलं. तिकडे जायचं 3 गॅप राहिले सकाळ नागरायचे आणि इतकं राहिले. तिकडे 3 गॅप आहे छोटे छोटे असे, म्हणजे या पोलच्या पाशी त्या अंग जो गेलं तिथून तितकं त्या अंग राहिले आणि इथे एवढं राहिले. या साईडची आडवळ मारायची, इकडं पण आडवळणं मारून देऊ म्हणजे टेन्शन राहणार नाही परत आपल्याला. आणि 2-1 दिवस वाळून देऊ आता, 2 दिवस वाळल्यानंतर मग तिथं रोटरी मारायला लागेल. नागरलंय आणि तुम्ही नीट बघा, एक असं तिरपं आखलंय आणि त्या काळात ते काय कारणाने तिरपं आखलं ते आपल्याला काही कळणार, पण मग तिरपं आखलंय त्याच्यामुळे नागरायला आम्हाला इतकं आवड गेलंय ते की हेच नव्हते. ठीक आहे चला आता सकाळी सकाळी मस्त एकदम फ्रेशमध्ये लवकर काढून घेऊ. काही नाही 1-2 तासाचं काम आहे, 2-2.5 तासात होऊन जाईल आमचं. काढून घेऊ शक्य झालंच पाहिजे 2-2.5 तासात. हे उद्या तारी ना त्याच्यामुळे थोडंसं टाइमपास होऊ राहिला, नाही ते इतकं वेळ लागत नाही त्याला. ठीक आहे चला घेऊ काढून मग आता. तर तेव्हा चालू आहे तिकडं नागरायला किती राहिलं होतं एवढं पाहून घेऊ फटकन. आपलं थोडं स्कॅम करू नाही तर काय करू आपण पुढं जाऊ, कारण की तेव्हा थोडा टाईम लागेल. मला जर दुसरं 2-3 कामं पण आहे तर मग म्हटलं नाही तर आपण निघून जाऊ पुढं, देवा मागून येईल, बसनी बिसनी येईल किंवा काळी पिळून येईल, मग तो येईल मागून, नाही तर तो मी पुढे निघून जाऊ असा प्लॅन आहे. तर जाऊन पाहतो काय म्हणतो काय नाही आणि किती वेळ जाईल ते पाहून घ्यायला लागेल, म्हणजे टेन्शन राहणार नाही परत आपल्याला. ठीक आहे जाऊ त्याच्या आधी पाहू काय म्हणतो काय नाही. इकडे शेवग्याचं बाग आहे, चालू आहे देवाचं नागरायचं गपा गप गपा गप इडं. आता म्हणतोय बस जाय तू, मी येईल म्हण नंतर बस नाही, कारण की मला काम आहे. मग ठीक आहे मग निघू आपण इडून आता. तर आता निघालोय आपण घरी जायला, देवाला सांगितलंय येतो मागून, तो म्हणून चला येतो मी नंतर, आणि आपण निघू लवकर जाऊ घरी, थोडंसं कामाचं आवरून घेऊ आणि काम आवरलं की मग उद्या परत यायला लागलं आपल्याला, त्याच्यामुळे आज जाऊन लवकर काम आवरून घेऊ. ठीक आहे आता लवकर निघून जाऊ. आता इथून साधारण आपल्याला अजून जवळपास घरात जवळपास असं इथून 30-35-40 किलोमीटर असेल एवढं. ठीक आहे जाऊ आता लवकर, काही टेन्शन नाही. तर आलोय आपण आता वणीला 2-4 दिवसानंतर वणीला आलोय पहिल्यांदा, म्हणजे पहिल्यांदा नाही आलोय, पण 2-4 दिवसानंतर आलोय. भारी वाटतंय. आपल्याकडचं वातावरण ते आपल्याकडचं वातावरण राहतं हो, जे वातावरण आपल्या प्रॉपर ठिकाण राहतं ना त्याच्या इतकं सुख कुठंच राहत नाही. ठीक आहे आता जाऊ घरी लवकर, घरी आवरून घ्यायला लागेल आणि लवकर तिकडे तुम्हाला व्हिडिओ दाखवला असता तिकडे, पण तिकडे लय गर्दी होती, मोबाईल हातात धरता येत नव्हता. ठीक आहे, आता जाऊ घरी. तर फायनली आलो आपण मग घरी. घरी आलो तर आंघोळ केली परत एकदा आणि आता खाल्लं बिलं आहे. आता परत उन्हीला चाललो आहे आपण. इथं न्यू हॉलंड उभा आहे आपला, इथं अर्जुन उभा आहे, खाली कुत्रं झोपले बा ट्रॅक्टर खाली. आयला काय कुत्र्याला करावं, ते उठून चाललंय. ठीक आहे, आता जाऊ आपण वणीला. ट्रॅक्टरचं इथं फन होता सोडून दिलाय, का सोडलं काय माहिती, माहीत नाही. 2 दिवस नव्हतं आपण इकडे बी, 2-3 दिवस नव्हतो. ठीक आहे, चला आता निघू आपण वणीला. तर आता वणीतून आपण चाललोय कुठं, आंबानेरला चाललोय. आयला कोण होतं काय ओळखलं नाही याला. जाऊ तिथं, आवर घेऊन केले गे भाऊ, आवर मोजून घेऊन जाऊ लवकर. आवरून लवकर जायचंय आपल्याला, परत घरी पण जायचंय. याला इकडं आता नवीनच स्पीड ब्रेकर टाकले, 2-4 दिवसातच टाकले वाटते. ठीक आहे, जाऊ मोजून घेऊ आधी लवकर. ते आले बरं वाटतं जीवाला. बघू शकता 4 ट्रॅक्टर उभे, 5 आपला तिकडंच आहे आणि कुबोटा आपला खोलेली. कुबोटाचा मॅटर थोडा सच्च आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नंतर सांगू, तेव्हा ट्रॅक्टर चालू होईल तेव्हा सांगू, तसं सांगणार नाही आपण. आणि दाढी करू नये वाटतं, म्हणजे त्या टेन्शन. आता आज चालू आहे आपण 4 दिवसानंतर, आता कधी येईल सांगता येत नाही. ठीक आहे, ट्रॅक्टर का चालतो, चक्कर मारून घेऊ म्हटलं, चक्कर क्लिअर आहे. हे ट्रॅक्टरांशी ना हायड्रिक ऑइल फिल्टर बदलून घेऊ, म्हणजे टेन्शन राहत नाही परत. ठीक आहे, ट्रॅक्टर उभे आहे आता, आपण जाऊ आता पंप कृष्ण त्याला भेटून येऊ. संध्याकाळी लवकर झोपू, सकाळी लवकर जायचं आहे. गाडी उभी आहे आणि घरी आहे आपलं. तर ठीक आहे, आता निघूया पंपावरून. बोलून काम आपण आलोय, जाऊ आता पंप. तर आलोय आपण आता घरी आवरून. दाढी काय करता नाही आली, नव्हताच तो तिथं, त्याच्यामुळे काही विषय नाही आला. कृष्णाला भेटलो, मस्त निघालो. गाड्या लावून दिलाय, मोठी गाडी येऊ राहिली, बाहेर आली थोडीशी. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपला. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. उद्या जायच्या आधी आपल्या उद्या आपण जाणार पण ट्रॅक्टर का. आज बघू देवाला न्यायचं का लोल न्यायचं, कोणतं ट्रॅक्टर न्यायच लागेल. ठीक आहे, भेटूया उद्या.